Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668. जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा निमसोड नंबर 1चा खटाव तालुक्यात द्वितीय क्रमांक. शैक्षणिक वर्ष सन 2024-25 मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा निमसोड नंबर 1चा खटाव तालुक्यात द्वितीय क्रमांक आला व 2 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर झाले. 18 ऑक्टोबर 1864 साली लोकल बोर्डाच्या माध्यमातून सुरू झालेली जीवन शिक्षण विद्या मंदिर निमसोड ही पंचक्रोशीतील पहिली शाळा होय. सुरुवातीच्या काळात सोयीनुसार विविध ठिकाणी शाळा भरत होती. सन 1964 मध्ये सध्याच्या इमारतीमध्ये ती भरू लागली. सन 2012-13 मध्ये कौलारू छताची इमारत पत्रा छताची झाली. जुन्या काळी निमसोड गावामध्ये इतर कुठेही सोयी सुविधा नसल्यानं गावातील सर्व कार्यक्रम शाळेच्या मैदानावर होत. या शाळेने असंख्य विद्यार्थी घडवले व त्यांचे जीवन फुलवले. शाळेत व शाळेच्या मैदानावर होणाऱ्या लग्न समारंभाने अनेकांचे संसार फुलवले. शाळेच्या पवित्र भूमीत संत महात्मे, कीर्तनकार, युगपुरुष, व्याख्याते व कथाकार या सर्वांचे पाय स्थिरावले व त्यांच्या सुंदर विचाराने मानवी मनावर व विद्यार्थ्यांच्यावर सुसंस्कार घडवले व शाळेच्या मैदानावर अनेकांना अन्नदानाचे भाग्य लाभले. शाळेच्या प्रांगणात मनोरंजनाच्या माध्यमातून हसण्याचे व शाळा सोडून जाताना रडण्याचे आणि जीवन जगण्याचे सामर्थ्य मिळाले. जुनी शाळा व नवीन शाळा यामध्ये खूप बदल झाला. सध्याची शाळा पत्रा छताच्या इमारतीत भरत असून ज्ञानदानाचे अखंड काम सुरू आहे. नुकताच झालेल्या जिल्हा परिषद सातारा यांच्या आदर्श शाळा या अभियानात जिल्हा परिषद शाळा निमसोड नंबर 1ची आदर्श शाळा म्हणून निवड झाली आहे. यामध्ये शाळेसाठी 76 लाखाची नवीन इमारत मंजूर झाली आहे. त्याचबरोबर मनरेगामधून अनेक गोष्टी, भौतिक सुविधा मंजूर झाल्या आहेत. आदर्श शाळेचे सर्व उपक्रम व कामकाज सुरू आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात शाळेने भाग घेतला. सर्व उपक्रम वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली राबवले. यामध्ये ग्रामस्थ, पालक, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक, विद्यार्थी, पंचायत समिती खटाव शिक्षण विभाग यांनी मार्गदर्शन केले. निमसोड केंद्र समूह रामचंद्र घाडगे, अमोल निकाळजे, योगेश देशमाने या सर्वांच्या सहकार्यातून खटाव तालुक्यात शाळेचा द्वितीय क्रमांक आला व शाळेने 2 लाख रुपयाचे बक्षीस मिळवले.
याबद्दल मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, शिक्षणाधिकारी शबनम मुजावर, गटविकास अधिकारी NU Shaikh, गट शिक्षणाधिकारी सोनाली विभुते, शिक्षण विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, शिक्षण विस्तार अधिकारी चंद्रकांत सुतार, केंद्र प्रमुख राजेंद्र बागल, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष महेश पवार व सर्व सदस्य, मुख्याध्यापक चंद्रकांत मोरे, उपशिक्षिका आशाराणी देशमाने, उपशिक्षिका सविता जाधव, सर्व ग्रामस्थ, पालक, उपशिक्षक या सर्वांनी शाळेचे अभिनंदन केले. प्रतिनिधी अक्षय चंद्र जाधव.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.